जम्मू कश्मीर पहलगाममधील अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेले स्वर्गीय हेमंत जोशी, स्वर्गीय संजय लेले व स्वर्गीय अतुल मोने यांच्या नातेवाईकांनी डोंबिवलीतील पत्रकार परिषद घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. सरकारने अतिरेक्यांना कठोरातील कठोर शिक्षा द्यावी. धर्माच्या द्वेषाने बेछूट गोळीबार करून हत्या करणाऱ्या आतंकवाद्यांना पकडून शूट अँड साईट प्रमाणे त्यांनाही भर चौकात ठार मारावे अशी मागणी आता सरकारकडे केली आहे. अतिरेकी हल्ला करताना तुम्ही हे काय करतायत असं बोलणाऱ्या एका भारतीय नागरिकांना अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्या. आम्ही सर्वजण खूप घाबरलो होतो. तुमच्यापैकी कोणी हिंदू असाल तर त्यांनी हात वर करा असं देखील अतिरेकी म्हणाले. मात्र आम्ही त्यांना असं काय करता विचारलं. अतिरेकी हे कसे दिसत होते हे पत्रकारांनी विचारलं. त्यावेळेस नातेवाईक म्हणाले, पिक्चरमध्ये पाहिलं असेल तसेच अतिरेकी दिसत होते. तोंडावर मास्क लावून अतिरेकी आम्हाला विचारत होते. त्या अतिरेक्यांच्या डोक्यावर कॅमेरे देखील लावले होते. काही वेळाने आम्ही खाली आल्यावर स्थानिकांनी मदत केली. पत्रकार परिषदेत हर्षद मोने याने सरकारकडे मागणी केली आहे. धर्माच्या द्वेषाने बेछूट गोळीबार करून हत्या करणाऱ्या आतंकवाद्यांना पकडून शूट अँड साईट प्रमाणे त्यांनाही भर चौकात ठार मारावे.
मध्ये मेडिकल हॉस्पिटलमध्ये काही प्रथमोपचार देण्यासाठी.
तर हे जेव्हा मी सगळं बघितलं तर आम्ही असं हे केलं की तिकडच्या लोकल्सनी पण सांगितलं की ठीक आहे, ह्यांना हेल्प वगैरे हवी असेल ती आर्मी वगैरे सगळे येतील, पहिले तुम्ही तुमचा जीव वाचवून इकडनं निघून जा. आणि तो स्पॉट असा आहे की तिकडे वरती जायला तीन तास लागतात घोड्याने, फक्त घोडेच जातात तिकडे, बाकी ना कुठली गाडी जाते ना काही सायकल, काहीच नाही आहे. तर ते सगळे घोडेवाले तिकडे आले आणि एक एक करून जेवढे समर्थ होते त्या सगळ्यांना एक एक त्यांनी घोडा दिला होता खाली पाठवायला, आणि जे उरले होते त्यांना चालत चालत आम्ही हे केलं, सगळे उतरत होते खाली. तर एक तो स्पॉट घोड्यावरनं तीन तासात आहे, तर आम्हाला चालत उतरायला पूर्ण चार तास लागले. माझ्या आईचा लेफ्ट साईडने पॅरालिसिस आहे, तर तिला पहिले मी आणि माझ्या भावाने उचलून वगैरे थोडा वेळ आणलं खाली, मग ती स्वतः थोडा वेळ चालली. आणि जो आमचा घोडावाला होता ज्यांनी आम्हाला वरती आणलं ते तो मग तिकडे पोचला नशिबाने, आणि त्यांनी मग आईला पाठीवरती उचलून खाली नेलं. आणि मग पुढे काही अंतरावरती घोडे होते, तर मग ती आईला आम्ही घोड्यावरती बसवून पाठवलं. आणि मी आणि माझा भाऊ पूर्ण चार तास आम्ही पूर्ण चालत आलो खाली त्या ह्याच्यावरनं. आणि नंतर खाली बेसला पोहोचल्यावरती तिकडे आमचे सगळे मामी आणि माझी बहीण तिकडे होते, कारण आम्ही त्यांना आधीच खाली पाठवून दिलं होतं. आणि त्यांना मग विचारलं की आई कुठे? तर आईला ऑलरेडी आम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांनी चेकअपसाठी नेलं होतं. त्याच्यानंतर मला आणि या सगळ्यांना त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये बसवलं आणि मग नंतर तिकडचे जे डॉक्टर्स वगैरे होते त्यांनी काय सांगितलं की अजून लिस्ट आलेली नाही आहे, तर तिकडच्या गव्हर्नमेंटने आमच्यासाठी अरेंजमेंट केली होती. एक पहलगाम क्लब म्हणून जागा आहे, तर तिकडे त्यांनी आम्हाला बसवलं होतं. आणि हे सगळं झालं, ही फायरिंग झाली दोन अडीच वाजता. आम्ही खाली पोचलो सहाच्या सुमारास आणि सहा साडेपाचच्या सुमारास, आणि पूर्ण पुढचे चार तास आम्ही क्लूलेस होतो घरात त्या क्लबमध्ये. आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन कोणी.